एक खोली पाहिजे अजून.
ए बाळो, अरे कशाला हाय तीच पोर नीट सांभाळायचा म्हणा, आता कशाला पोरगी पाहिजे?
पुडगी पुडगी.
पोटगे म्हणजे
अरे तुला अकल बिकल का? पुडगी राहायचं नाही म्हणतीय दारूमुळं.
आणि काय देणार पोरगी तू?
2 लाख रुपये मागते महिन्याला.
आता
मग 10 रुपयाची बंद करा की बाळासाहेब. किती वेळा सांगायची?
मग 2 लाख रुपये महिन्याला मागितल्यावर टेन्शन नाही तर काय होईल?
अहो बाळासाहेब, तुम्ही दारू प्यायचं बंद करा.
हो बघ, अध्यक्ष रामभाऊ आणि बाळासाहेब ही तिघ जण लाट्याला गेलते जेवायला आणि तिथं काय वाद झाला, बाळासाहेबाला काहीतरी वाकडं बोललो. बाळासाहेब माहित नाही सर्किट डोक्याचं, घाल दगड घे पाटणीत, घे इटकार घाल पायाव.
कुणाच्या?
भाऊच्या. अरे फार
ए, गाना.
अरे गार घेवाने तोंड केलं भाऊचं.
त्याला
हात पाय लागा
अजून सांगतो, तोंडावर लगाम घालला तर मर नका. भाऊला मारायला म्हणजे सोपं आहे वय रे.
अरे काय उचेने मारले का?
चांगला माणूस निवडा बर का, चांगला एकदम गाव सुखी होईल असा, हा?
तुम्हाला?
नाही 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 सरपंच, गावातल्या कुणाला बी करा, पण संजू मेंबरला काय करू नका.
बर.
तुम्ही मिटावलेलं पेटावता, काय तुम्हाला सांगायचं, मिटलेलं तुम्ही पेटवत बसताय. नको नको नको.
हो चेअरमन, अहो मिटवून पेटावण्यात आणि पेटवून इजावण्यात काय मजा असती ती आम्हाला जमते.
ही तर रस्ता होता का पहिला? ज्या वेळेस रामभाऊ आणि गणानी फोडले खडक, त्यावेळेस झाली इथं भिवायला सडक. कळलं का?
मग आता मी काय करतो?
हा, इकडे.
खोरं आणतो, गहना आणतो, पार आणतो, टिकाव आणतो, सगळं दगाड काढतो.
शबास.
आणि तू ट्रॅक्टर घेऊन ये आणि तुझ्या घराला नाही सगळं. अरे देवाची सुद्धा लका दगडी पुरले नाही तिला काय ह्याला. अरे भाऊ.
ए, बाळ्या.
बाळासाहेब, मला सांगा, रायगडचा तांदूळ मला मागायचा आणलेला, परभणीची कोथिंबीर, शिवाय लासलगावचा कांदा आणि कोल्हापूरची आणि सातारची मिक्स चटणी मिक्स करून तिनं भात बनवलाय.
आणि
असलं हॉटेलमध्ये तरी मिळतं का सांगा की?
ही भात
आणि गावरान तडका शिवाय पाटील.
ही भात कुणाच्यातला आणलाय?
आम्ही काय मागून आणतो काय पाटील?
अहो सगळे पदार्थ ह्यांच्यातले. मग ही डिसन चमचा कुठला आहे?
सासरवडीतला.
म्हणूनच म्हणजे भात कुठला आणलाय?
तांदूळ कुठला सुभाषराव म्हणला?
इंद्रायणी.
इंद्रायणी.
हा, रायगडचा.
नाही, ववी काल तिथं उभे होते शाळेतल्या तांदळासाठी म्हणून म्हणलं काल.
हो शायला, मला एका पिक्चर मध्ये गाण्याचे ऑफर आले, त्याचे पैसे आले का नाही तुला म्हणाल तसली साडी घेतो.
मला आजची आज साडी पाहिजे.
हो बघ.
मी मागाल तसलीच साडी.
डोक्यात ढोलच घालेन बरं का?
माझ्याकडे सुद्धा झाडू आहे, दुसऱ्यांच्या भानगडी कशाला करताय मग? मला साडी पाहिजे आजची आजच.
अरे घेतो की म्हणलं.
मला आजची आज जायचंय, मला आजची आज जायचंय.
कुठनं अक्कल खाल्ली पुरी भाजी तेलकट मिसळ पाव बिघाडतंय पोट. चला.
साडी केवढ्याची आहे?
12,500 रुपयाची. इचल का परत?
करा चालू.
उद्या पुढच्या आठवड्यात आपण फिरायला जाऊ कोकणात.
आता नको मला तुमच्याबरोबर कुठंच नाही यायचं.
अरे येणार का काय उद्या?
नको नको.
तुझ्या शरीरासाठी म्हणतोय मी, मला काय हौस आहे माझं जाऊ ना, लाखो रुपये जाऊ दे ना, पण उद्या तुला काय झालं तर मला किती वाईट वाटेल.
नाही मला काय होत. चला मरीनच बघा, पुरी भाजी खाल्ली आणि मिसळ पाव खाल्ला केले की.
घरी तुला चल आमच्यात ते जेवायला घालतो तुला घरी मिसळ पाव खातो या.
पप आलो.
तुला गावात काढायला लावला ना. ये मोर, ये मोर.
ए मोडक मोडी रे, असं करा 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 बाटली टोपण केलाय.
हा हा काय म्हणतो म्हणतो, ये मोर.
हा हा.
हा तिथे मुंडकं पिरगाळून टाकेल का?